आमदार रोहित पवार यांनी भाजपचे विधान परिषदेचे आमदार राम शिंदे यांना नाव न घेता टोला लगावलाय. माझे विरोधक तरुण दिसण्यासाठी तरुणांसारखे कपडे घालतात, केस काळे करतात असं रोहित पवारांनी म्हटलंय. नगरच्या मिरज गावातील जिल्हा परिषद शाळेच्या इमारतीच्या लोकार्पण सोहळ्यामधील भाषणातनं त्यांनी हा निशाणा साधलेला आहे.
माझ्यामध्ये कपड्यामध्ये काही बदल झाला नाही, माझ्या वागण्यामध्ये बदल झाला नाही, मी तसाच आहे. माझे केस आधी 10% पांढरे होते, त्याच्यामध्ये मात्र फरक झालेला आहे राजकारणात आल्यानंतर आता 60% पांढरे झालेले आहेत. पण मी काल कलर करत नाही, मी लपवत नाहीत काही गोष्टी. आता काही लोकांनी कपडे बदललेत, तरुण झालेत, तरुणाच्या विरोधात ते लढणार आहेत म्हणून ते थोडेसे तरुण झालेत, केस काळे केलेत तरुण दिसायला. वरून काही केलं तर हृदय तेवढं प्रेमाचं लागतं आणि त्याच पद्धतीने आपण काम करावं लागतं, मगच प्रगती नाही तर विकास तो त्या ठिकाणी होत असतो. आणि आज आपण कर्जत जामखेडमध्ये करत आहोत.